तर उद्धव ठाकरेंच्या सामनाला दिलेल्या या मुलाखतीवर आता भाजपनं सडकून टीका केली आहे. नाचता येईना अंगण वाकडं असं केशव उपाध्ये म्हणालेत. लोकसभेला यश मिळाल्यानंतर ईव्हीएम बद्दल तक्रार नव्हती. विधानसभेला अपयश आल्यावर बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी केली. भाजप मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी एक्स पोस्ट करत ही टीका केली आहे. त्यामुळे सामनाला दिलेल्या या मुलाखतीत आता केशव उपाध्ये यांनी टीका केल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंनी सामनाला ही मुलाखत दिली होती, ज्यामधून त्यांनी भाजपवर आणि एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली आणि यावरतीच आता भाजपकडून प्रत्युत्तर देण्यात येत आहे. नाचता येईना अंगण वाकडं असं केशव उपाध्ये म्हणाले. लोकसभेला यश मिळाल्यानंतर ईव्हीएम बद्दल तक्रार नव्हती असंही ते म्हणाले. तर केशव उपाध्ये यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया. आज तुम्ही मुलाखतीत जी टीका टिप्पणी केली ती म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं असा प्रकार आहे. लोकसभा निवडणुकीत यश मिळालं त्यावेळी निवडणूक आयोग आणि ईव्हीएम बद्दल तक्रार नव्हती. विधानसभेला अपयश आल्यावर मात्र बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी करू लागल्यात. आयोग कदाचित आमचं निवडणूक चिन्ह दुसऱ्याला देऊ शकतो, पण शिवसेना हे नाव दुसऱ्याला देऊ शकत नाही असं आपण म्हटलंय. संपूर्ण मुलाखत अशा विरोधाभासानं भरलेली आहे, पण तरीही तुमच्या मुलाखतीमधील काही कबुलीची वक्तव्य मला आवडली. मी कोणी नाही, मी शून्य आहे. उद्धव ठाकरे याला अर्थ नाही. लोकसभेवेळी आपल्याला जिंकायचंय हे आपलेपण होतं. विधानसभेला मला जिंकायचंय हा आपल्यात जो मी पण आला तेव्हा पराभव झाला. उद्धव ठाकरे असेच बोलत राहा, आपोआप पितळ उघडं पडेल.